जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझं नाव रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील. माझ्या कवितेचं नाव आहे राजे माफ करा, माफ करा, माफ करा. राजे माफ करा मला, नाही वाचू शकलो राजकोटच्या पुतळ्याला. राजे माफ करा, माफ करा. आपण दिलेत आम्हाला अस्तित्व, कर्तृत्व, सत्व, पण आज वाटतं या राज्यकर्त्यांनी बर्बाद केले आपलं सत्व, सत्वाचं महत्व. कारण ते आपल्यातलं सत्व टिकवण्यात दुबळे, कुचकामी, लेचेपचे, हरा महाहरामी आणि गद्दार ठरलेत राज्यकर्ते आणि आजचे सरकार. राजे माफ करा, माफ करा आम्हाला. महाराजे, तो बघा, तो बघा आपल्या काळातील किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. पण आठशे वर्ष लोटली, चाळीस चाळीस पंचेचाळीस साठ सत्तर वेगाने येणाऱ्या वाऱ्यांना सुद्धा तोंड देत राहिला. त्याचा एक पापुद्रा नाही ढळला, आजही नाही ढळला. आणि आज अत्याधुनिक कारागिरीतला काळालाही न ढळणारा क्षुल्लक वाऱ्याच्या वेगात पडला. दुःख याचं आहे, दुःख याचं आहे. आज आमचे राज्यकर्ते बोट दाखवतायत हवाई दलाकडे, नौदलाकडे, म्हणजे त्यांनी उभारला. वारे चोरानो, राखण करणं काम कोणाचं? तुमचं. चोरानो, काम तुमचं, पण तुम्हाला नाही पदाचा दर्जा, तुम्हाला नाही तुमच्या पदाचा दर्जा. तुमच्याचमुळे कोसळला आमच्या अस्मितेतल्या जगातील महाश्रेष्ठ महाराजा. माफ करा, माफ करा. आज रडतोय आम्ही, आमचा महाराष्ट्र रडतोय. हिंदू राष्ट्र नव्हे, हिंदवी राष्ट्र. पण आमच्या आसवांना किंमत नाही. आजच्या राज्यकर्त्यांना, आजच्या राजाला त्यानेच विश्वासघात केला. महाराजे माफ करा, माफ करा. आता वल्गना करतायत, आता वल्गना करतायत. दोन महिन्यात उभारून पुन्हा घाई, पुतळ्याची घाई, उद्घाटनाची घाई. ती ती घाई आहे उद्घाटनाची.
अरे पुतळा नव्हे, ती महाशक्ती उभारायची आहे, महाप्रेरणा उभारायची आहे. या देशाच्या मातीच्या कणाकणाची, गरीब माणसाची ती महती जागवायची, तो पुतळा तयार करायचा आहे. प्रत्येक गरीब श्रीमंत त्याच्यामध्ये दिसायचा आहे, वावरायचा आहे, जगायचा आहे. आणि आज उद्घाटनाला निष्ठा हवी आहे, पण निष्ठा आज नाही. माखलेल्या हातांची नकोत, रक्ताना माखलेल्या हातांची नकोत. उद्घाटन झालं, उद्घाटन झालं अयोध्येच्या राम मंदिराचं, गळालं. संसद भवनात तळं झालं, अटल सेतूचं शरीर फाटलं आणि दिल्ली विमानतळाचं छत कोसळलं. आणि आज आज देशाचं अस्तित्व उद्ध्वस्त झालं. म्हणूनच उद्घाटन हवं पवित्र हाताने, नको रक्तानं माखलेल्या हाताने. तेथे हवा माणूस, उद्घाटनाला हवा माणूस, मानवता धर्म जपणारा माणूस, सत्वशील माणूस. पण राजे, तसवा सत्वशील माणूस देण्यात काल काल आम्ही हरलो. म्हणून राजे, आज आम्हाला माफ करा, माफ करा, माफ करा. जय हिंद.